वाघ्रणला पारंपरिक प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. Raigad OV News, Waghran, Deepak Patil. Alibag तालुक्यातील वाघ्रण येथे पारंपरिक प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 2025 रोजी संपन्न झाला. सकाळी 116 वर्षीय प्राथमिक शाळेतून प्रभात फेरी निघाली. हनुमान युवक मंडळ, खारपेढांबे अंगणवाडी येथे वैभव पाटील व सोनाली पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. त्यानंतर ग्रामपंचायत वाघ्रण येथे सरपंच राजेंद्र पाटील यांनी ध्वजारोहण केले, तर जीवन शिक्षण मंदिर राज्य शाळा वाघ्रणच्या वतीने मुख्याध्यापिका संगीता म्हात्रे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, अंगणवाडी सेविका, आरोग्य उपकेंद्र प्रमुख, ज्येष्ठ नागरिक, पोलीस पाटील, विविध संस्थाचे पदाधिकारी, कर्मचारी, युवक, महिला, विद्यार्थी, शेतकरी, वाघ्रणचे सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लेझिम डंबेज समूहगीत, विद्यार्थी गुणगौरव भाषणे झाली. विशेषतः रात्री सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नृत्य, नकला, नाटिका, पोवाडे आकर्षण ठरले. सरपंच राजेंद्र पाटील, शाळा समिती सदस्य, निसर्ग उपचार तज्ज्ञ कृष्णकांत पाटील, ग्रामपंचायत व शाळा समिती सदस्य, पालक, दोन गावांतील प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन पाटील आणि नितीन पाटील यांनी डीजे, लाइटिंग, साऊंड सिस्टीममुळे परिसर दुमदुमत होता. अंगणवाडी ते इयत्ता सातवी आणि निवडक माजी विद्यार्थी सामील झाले होते. या संपूर्ण कार्यक्रमांचे दिग्दर्शन शिक्षिका रुपाली गोडबोले व मुख्याध्यापिका संगीता म्हात्रे यांनी केले होते, तर निवेदिका सहशिक्षिका जयश्री मोरे आणि रायगड भूषण पत्रकार दीपक यशवंत पाटील यांनी काम पाहिले. उपस्थित सर्वांचे आभार संगीता म्हात्रे यांनी मानले. राष्ट्रीय गीताने सांगता झाली.
एक मिनिट. जो आपला संघ वाघेश्वर वाघरण आहे ना, हा खेळायला कुठे गेला माहिती?
नाही म्हणलं ना?
माणगावमध्ये. तो आज याच्यामध्ये 2 लाखाच्या टुर्नामेंटमध्ये क्वालिफाय झालाय. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन.
नाही.
हा, वाघेश्वर म्हणजे माणगावमध्ये गेलाय हो. 2 लाखाच्या टुर्नामेंटमध्ये खेळायला गेलाय. ते खेळाडूंचे.
धरतीचे गोल गोल गोल, झाडावर जू जू झू, गाडीवर मुंगळ्याची सर्कस गोल गोल गोल, डोलगावच्या खोई गोल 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 गोल, रस्त्यावर चक्कर मारायची दूर दूर दूर, कागदाचे विमान उडते भूर भूर भूर. आई मला खेळायला जायचंय, जाऊ दे देवा, मध्ये मध्ये पवायला जायचंय, जाऊ दे ना, माझा सगळा अभ्यास झालाय, जाऊ दे ना, मग तुला सगळं काम भेटतो, जाऊ दे ना. सकाळी उठायचं, कोंबडीचं घर उघडायचं, पिल्लाच्या बागेत टाकायचं, चुई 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 चुई. लेकरूचं लोक करायचं, सकाळचं आंघोळ करायचं, पटापट शाळेला जायचं, टपटपट भुई. अरे गात कॉमिक्सची मज्जाच लई लई लई, कच्चा जांबा बोरांची गोडीच लई लई लई, सागराची रंगीत रंगीत फुगे उडवू लई लई लई, दगडाची माती खेळायला पोट जमावं लई लई लई.
Please wait for a minute.
हे बडीशेप आणि ओवा अन रगड दणादणा.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद.
माईक कॅच करतोय बऱ्यापैकी.
Very good morning, sit down.
Sir, तुम्ही बघितलेलं वर्तमानपत्र.
हा, thank you. मुलांना, आज मी वर्तमानपत्र का आणलं ते तुम्हाला माहित आहे का?
सर, ते पुष्पा पिक्चर मधल्या हिरोईनचा फोटो आलाय ना?
अरे देवा, खाली बस.
होय सर, मला माहित आहे. आज आपल्या गावातील एक ठळक बातमी आहे. आमच्या शेजारचा राजू दादा कलेक्टरची परीक्षा प्रथम क्रमांकाने पास झाला. सगळीकडे त्याचे कौतुक होत आहे.
अगदी बरोबर. मला सुद्धा सगळीकडून फोन येत आहेत, कारण राजू आपल्या शाळेतून सातवी पर्यंत पुढे शिकून गेलाय. म्हणूनच मी म्हणतो की आपली मातृभाषा उत्तम आत्मसात केली तर इतर भाषा उत्तमरित्या नक्कीच शिकता येतात. सर्वच शाळांनी ही मोलाची कामगिरी केली आहे आणि आताही करत आहे. पण समाजाचा आणि तुमच्या पालकांचा शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला आहे. तरी पण मी म्हणतो की तुम्हाला का आवडते आपली शाळा? थांबा, एकेकाने सांगा. जशीन, सांग बरं.
सर, मला गावातलीच मराठी शाळा आवडते, कारण अभ्यासाबरोबर चांगले संस्कार केले जातात. आई बाबांना खर्च येतच नाही, कारण शाळेतच मोफत पाठ्यपुस्तक मिळतात. दरवर्षी दोन गणवेश, सॉक्स, शूज, शिवाय दररोज दुपारी उत्तम असे जेवण मिळते. सगळ्यात महत्त्वाचे, शिक्षक प्रत्येकाच्या जवळ जाऊन चुका समजवतात व मार्गदर्शन करतात. म्हणून मला माझी मराठी शाळा खूप आवडते.
मस्त, छान जस्मिन, खाली बस.
सर, आता मी सांगू का?
सांग बरं.
सर, मला सुद्धा
सर,
मला सुद्धा माझी मराठी शाळाच आवडते, कारण मुक्त वातावरण, कोणतंही दडपण नाही. अभ्यासाबरोबर खेळायला सुद्धा मिळते. पुढील सर्व कलांचा पाया इथेच घडला जातो. आता हेच पाहना, आपल्या गावात अनेक शिक्षक, वकील, डॉक्टर, इंजिनियर, उच्च पदावरील अधिकारी, पत्रकार, सैनिक, पोलीस तसेच सामाजिक व शैक्षणिक कार्यकर्ते आहेत. राजूदादासारख्या अनेक मुलांनी गरुड झेप घेतली ती या प्राथमिक शाळेतच शिकून.
मस्त, छान, एक खाली बस. आता तू सांग.
सर, पहिले कारण माझे आई बाबा येथे शिकूनच चांगल्या नोकरीला आहेत. ते सांगतात आपल्या शाळेतच चांगले शिक्षण मिळते, म्हणून मला व आई बाबांना गावातील शाळाच पसंत आहे.
मस्त, छान बोलते, तू पण खाली बस. आता तू सांग रे.
मला माझी शाळा जास्त आवडते, कारण अभ्यासाबरोबर क्रीडा, मनोरंजन सह सांस्कृतिक कार्यक्रमात सर्वांना संधी दिली जाते. जी मुलं अभ्यासात कमी पडतात त्यांना पुढे आणून प्रगती केली जाते, त्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. म्हणून मला माझी शाळा खूप आवडते. सर, माझे आजोबा सांगतात की आपली शाळा भारत देश स्वातंत्र्य होण्यापूर्वीची आहे.
मस्त, तू सुद्धा छान बोलतोस, तुलाही खूप माहिती आहे. खाली बस. आता तू सांग.
सर, माझी ताई आणि दादा दोघांचेही शिक्षण या शाळेत झाले. ताई 10वीत तर दादा 12वीत आहे. शिवाय अभ्यासाबरोबर कार्यक्रम, स्पर्धा, उत्सव सुद्धा साजरे होतात. आम्ही मुलं खूप मजा करतो, म्हणून मला माझी शाळा खूप आवडते.
मस्त, छान सानवी, तू सुद्धा छान बोललीस. आता मुलांना मी सांगतो ते नीट ऐका. तुम्ही सातवीपर्यंत कुठे शिकाल?
जिल्हा परिषद.
कुणी हट्ट केला तर शाळा सोडाल का?
नाही सर, नाही सर.
आता परत मी सांगतो ते नीट ऐका. आपल्या शाळेत सर्व व्यवस्था पूर्ण आहेत. आम्ही शिक्षक प्रयत्न करतो, तुम्ही सुद्धा चांगले प्रयत्न करा. राजूदादासारखे स्वतःचे भवितव्य घडवा. स्वतःचे, आईचे, वडिलांचे, शाळेचे, गावाचे नाव उज्ज्वल करा.
कोणच्यासारखे राजू दादा कोण?
ते तुमच्या हातात आहे. बरं, उद्या आपल्याला केंद्रात स्पर्धा आहे. सर्वांची तयारी झाली ना?
होय सर, होय सर.
चला, मी आता मुख्याध्यापकांना भेटून येतो.
Thank you sir.
म्हणजे आता परत पिऊन दाखवलं काय?
हा. तो पेपर घेऊन आला ना तो? हा?
हो.
तो हा तो.
तो तो तो
मेरे मर्द मिजाज भारी, बात करके है आया फेरारी, देखे है पूरा कोलीवाड़ा, आता कोणाचा भाव मला जाऊ दे, मला जाऊ दे, मुझे जाने दे, जाने जाने दे, हाँ मला जाऊ दे, मला जाऊ दे, ए जाऊ दे, अरे जाऊ दे, हाँ मला जाऊ दे, जाऊ दे ना.
फारच सुंदर.
किती आले तुझ्याकडे?
एकदा जोरदार टाळ्या.
3100.
3100.
2600.
आवाज येत नाहीये.
2600.
बरोबर. आणि 4
दिवस उद्याचा सवडीचा, रविवार
350.
350.
माझ्या आवडीचा. लहान असो मोठा असो, रविवार सगळ्यांच्या आवडीचा असतो. पण मंडळी, प्रत्येक दिवसाचे वेगळे महत्व, कार्य आणि ऊर्जा असते.
3 3 5
5700.
तर त्याचा आढावा या
6 7 8
700 आणि 6 8650.
पुढील आठवडा नाटकातून आपल्या वाघ्रण शाळेचे विद्यार्थी घेत आहेत.
8050. 8050.
नाटकाचे नाव आहे आठवडा नाटक. याचे लेखक आहेत श्री माननीय श्री दीपक पाटील सर.
3100.
सरकारला पर बहिणीने घात केला, पैशासाठी त्याला धरून दिला रजी जी जी, पैशासाठी त्याला धरून दिला रजी जी जी, पैशासाठी त्याला धरून दिला.
वरती वरती कर.
वरती कर. हाय चालू आहे.
हा.
धन्य धन्य उमाजी वीर शूर बहादूर, केले जर्जर, केले जर्जर, त्याने अहो कंपनी सरकारला पर बहिणीने घात केला, पैशासाठी त्याला धरून दिला रजी जी जी, पैशासाठी धरून दिला रजी जी जी,
पैशांसाठी धरून दिला जी जी जी.
रजी जी जी, पैशासाठी त्याला धरून दिला रजी जी.
दोन.
अरे बोल बिंदास तू.
बिंदास.
अबू बोल बोल बिंदास बोल.
घाबरला का काय?
ओम नमो जगदंबे नमन तुझे आंबे, डपाला सात तुंतुण्याची, डपाला सात तुंतुण्याची, शायरी महाराष्ट्राची प्राण, उमाजी नाईकांचे गातो गुणगान. जी जी जी. आधी नमितो भावे देशाला, सर्व समाजाला, लहान थोरांना, लहान थोरांना, उमाजी नाईकांच्या चारित्र्याला, ऐका मर्दाच्या पोवाड्याला र जी जी जी, ऐका मर्दाच्या पोवाड्याला र जी जी जी,
ऐका हो मराठ्यांच्या पोवाड्याला
जी जी जी, ऐका हो मर्दाच्या पोवाड्याला र जी जी जी.
पुढे पुढे बोल.
बाहेरून वाजवलं असं
पुन्हा पुन्हा एकदा सांगा, पुन्हा एकदा सांगा. स्टार्ट करा पुन्हा.
थोडंच बोल.
वाघेश्वर वाघरण 1000 रुपये. वाघेश्वर वाघरण 1000 रुपये. वाघेश्वर वाघरण 1000 रुपये. मनोज मंडप खार मॅडम. वाघेश्वर वाघरण 1000 रुपये.
आई दर्शन घेईन मी
प्रसाद मंडप शेकाचं गाव.
अगदी
प्रसाद.
आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, देव कृपा
आणि दीपक अनंत पाटील. आणि नवीन डीजे, नवीन डीजे. आणि लाईव्ह ऑपरेटर रवी, रवी. आणि त्याच्याबरोबर गौतमचं पण नाव घे हो, बस. रवीच्या बरोबर गौतमचं नाव घे. लाईट ऑपरेटर गौतम आपले नाही, रवी, रवी. मी इथून जाते हो. माझा नसला चालेल. माझं काय, माझा मला डीजे नको. रवी, रवी लाईट ऑपरेटर रवी आणि गौतम, बस. माझा कशाला ये, मी चालू होते ना. पण नंतर नंतर मी गेल्यावर हो, नाही तर आईला मला <laughs> तुम्ही हा
Oldie Goldie W W. Oldie Goldie W W Bala DJ.
सहकार्य. कसलं गाणी आणलंय, केसच ना बेसच ना गाण्याला.
माझी बांगडी बांगडी बांगडी,
<laughs> 24 गाणे होते, 24. गार्गी स्ट्रीट पेंटिंग.